नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर मी स्वप्ना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत यात्रा स्पेशल मटणाचा काळा रस्सा. हे पहा, इथे मी 8 किलो मटण घेतलं आहे फ्रेश. आणि आता आपल्याला पुढचे साहित्य पाहायचं आहे. इथे सर्व खडे मसाले घेत आहे. मोठी विलायची, दगडी फूल, लवंग, काळी मिरी, शहाजिरं, धने, जिरे, खसखस, तीळ, जावेत्री आणि दालचिनी. इथे बघा, मसाल्यासाठी भरपूर कांदा चिरलेला आहे, खोबरं आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली. आणि आपल्याला हे साहित्य साईडला ठेवायचं आहे, कारण हे आपण भाजून घेणार आहोत. आता आपण मटण शिजवण्याची तयारी करूया. त्यासाठी आता प्रथम आपल्याला मटण धुवून घ्यायचं आहे. हे पहा, इथं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं मटण धुवून घेत आहे. एकदम फ्रेश ताजं मटण आहे. हे पहा, इथे गॅसवरती एक मोठं पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये तेल गरम करण्यासाठी टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यानंतरच याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. आता कांदा छान मस्त मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. असा हलवून मस्त सर्व बाजूने कांदा आपल्याला छान सोनेरी रंगावर भाजायचा आहे. आता यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्त्याची चव खूप छान उतरते आळणी मटणामध्ये. आता इथे हळद घातली आहे. जेवढं मटण असेल त्याप्रमाणे हळद तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता हळदी छान अशी परतून घ्यायची. आणि धुतलेलं जे मटण आहे ते मस्त असं निथळून निथळून आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने सर्व मटण मी यामध्ये टाकत आहे. पाणी पूर्ण असं काढून व्यवस्थित मटण टाकून घ्यायचं.
आणि आता इथे मटणावर जाडं मीठ घालायचं आहे. गावाकडे मटणासाठी स्पेशली जाडं मीठ वापरलं जातं. हे पहा, चवीप्रमाणे जाडं मीठ इथे टाकलेलं आहे. आणि भरपूर अशी गावरान कोथिंबीर आहे शेतातली, ही पण यावरती टाकून आता हे सगळं व्यवस्थित हळद मीठ मटणाला लावून घ्यायचं आणि मटण छान याच्यामध्ये असं परतून घ्यायचं. मटण जास्त असल्यामुळे थोडं हलवायला अवघड जाते, पण थोड्या वेळाने ते व्यवस्थित होऊन जाईल. 8 ते 9 किलो हे मटण आहे. पाहू शकताय असं मस्त सर्व बाजूने हळद मीठ व्यवस्थित मटणाला लावून घ्यायचं. हे बघा, आपलं व्यवस्थित मटण हे छान हलवून झालेलं आहे. आता यावरती एक परात ठेवायची आहे आपल्याला आणि त्यामध्ये आपण पाणी गरम होण्यासाठी पाणी ओतायचं आहे. म्हणजे ते गरम पाणी झालं की ते टाकत टाकत आपल्याला मटण शिजवायचं आहे. पाणी गरम होईपर्यंत इकडं मसाला भाजायची तयारी चालू आहे. इथे मी कांदा भाजायला टाकलेला आहे. हे बघा, पाणी गरम झालं की असं मटणामध्ये ओतून छान मटण शिजवून घ्यायचं आहे. हा प्रोसेस 2 ते 3 वेळा करायचा आहे, कारण मग मटणाला भरपूर पाणी लागतं शिजण्यासाठी. आता पुन्हा एकदा मटण असं वर खाली करायचं. हे पहा, मस्त असं आपलं मटण शिजतंय. इकडे कांदा पण आपला भाजला जातोय मसाल्यासाठी. कांदा भाजत आलेला आहे. आता आपण अर्धा कांदा काढून घेतलेला आहे. आता यामध्ये जे सर्व खडे मसाले आहेत ते टाकायचे आहे. त्याच्यावरती तेल घातलंय आणि आता मस्त खरपूस लाल रंगावर आपल्याला मसाला भाजायचा आहे.
अशाच प्रकारे आपल्याला सर्व मसाले व्यवस्थित तेल टाकून भाजून घ्यायचे आहेत. धने पूर्णपणे भाजले गेले पाहिजेत, म्हणजे आपला हा काळा मसाला तयार होतो. हे पहा, इथे मी सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घेतलं आहे, खोबरं भाजून पण घेतलं आहे. हे बघा, असं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आणि हे जे फुटाणे आहेत, गावाकडे मटणाच्या कालवणामध्ये किंवा रश्श्यामध्ये फुटाणे वापरले जातात. हे बघा, असे ते फुटाणे छान तेल टाकून अगदी थोडेसे भाजून घ्यायचे. आणि बाजरीचं पीठ महत्त्वाचं म्हणजे बाजरीचं पीठ. बाजरीचं पीठ हे म्हणजे रश्श्यासाठी आपल्याला खूप जर पातळ रस्सा झाला तर घट्ट होण्यासाठी आणि चव पण येते छान बाजरीने, म्हणून पीठ पण भाजून ठेवायचं आहे. हे पहा, बाजरीचं पीठ असं लालसर रंगावर भाजायचं आहे. पाहू शकता इथं सर्व मसाले मी घेतले आहेत भाजून. आणि अद्रक लसणाची पेस्ट करायची आहे आपल्याला. आलं लसूणही घेतलं आहे. आता ज्याप्रमाणे मसाले ठेवले होते त्याप्रमाणेच आपण एक एक करून सर्व मसाले वाटून घ्यायचे. पाहूयात आपण मटण शिजले का. तिकडे आपण भात पण शिजायला घातलेला आहे, म्हणजे पटापट जेवण होतं करून. आणि एका बाजूला भाकरी होत आहेत तिकडे चुलीवर. बघा, मस्त मटण शिजले. गॅस बंद करूयात आणि हे सर्व मटण आपण बाजूला काढून घेणार आहोत. म्हणजे आपला जो अळणी रस्सा आहे तो सेपरेट होऊन जाईल. हे पहा, दुसऱ्या टोपामध्ये अजून जे उरलेले मटण आहे ते काढून घेत आहे. पळीपेक्षा झाऱ्याच्या साहाय्याने मटण पटापट व्यवस्थित निघल्या जाते. हे बघा, यासाठी ज्यांना आवडत असेल त्यांना हे आळणी मटणही तुम्ही काढून ठेवू शकता याच्यातून, लहान मुलांसाठी. बघा, सर्व मटण व्यवस्थित मी काढून घेत आहे. बस, आता त्याच्यामध्ये थोडंसं मटण ठेवलेलं आहे. आता इथे मी घरगुती मसाला आहे, काळा मसाला, गरम मसाला, मटण मसाला, मिरची पावडर, आलं लसूण आणि हे जे सगळं वाटण आपण मगाशी केलेले आहेत ते सर्व मसाले आहेत इथे. चला आता आपण मस्त रस्सा बनवायला घेऊया. त्यासाठी ते मोठ्या टोपामध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातली. आता पेस्ट छान परतून घ्यायची. आलं लसूणचा संपूर्ण कच्चा पण जाईपर्यंत पेस्ट परतायची आहे. हे पहा, या पद्धतीने मस्त हलवून पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे, कारण आपण मटण शिजवताना आलं लसणाची पेस्ट वापरलेली नव्हती. आता हे जे सुके मसाले आहेत तेही यामध्ये टाकून घेतले. इथे गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची, नाहीतर मसाले जळले जातात. व्यवस्थित हे मसाले छान परतून झाले की आपलं जे वाटण आहे तेही एक एक करून व्यवस्थित यामध्ये टाकून भाजून घ्यायचं आहे. हे पहा, सर्व वाटण यामध्ये टाकायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. छान असा मसाला भाजल्यानंतरच आपल्या रश्श्याला चव येणार आहे.
आणि भरपूर अशी गावरान कोथिंबीर यामध्ये टाकायची मसाल्यामध्ये, त्याची चव खूप छान उतरते मसाल्यात. आणि आपलं आळणीवरचं जे तेल असतं, आळणी रश्श्यावरचं, ते असं टाकून घ्यायचं मसाल्यामध्ये, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. आणि पुन्हा ते हलवून आपण थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत मसाल्यांना तेल सुटेपर्यंत. हे पहा, मी व्यवस्थित त्याच्यामध्ये अजून थोडा आळणी रस्सा ॲड केला आहे. आणि आता आपण हे झाकून ठेवणार आहोत थोडा वेळ मसाला आणि तेल वेगळं होईपर्यंत. पाहू शकताय मस्त तेल सुटलं आहे मसाल्यांना, रंग बघा किती छान आलाय मस्त. आता हे जे आपलं आळणी पाणी आहे, आळणी रस्सा, तो यामध्ये ओतून घ्यायचा. हे बघा, व्यवस्थित सगळं एकजीव करायचं. आणि हे बाजरीचं पीठ जे आहे भाजून ठेवलेलं ते असं पाण्यामध्ये घेऊन व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे पिठामध्ये ज्या गाठी वगैरे काय असतील त्या सर्व अशा हाताने फोडून घ्यायच्या. हे बघा, या प्रकारे मस्त अशा पिठाचा छान एक आपल्याला असं घट्टसर हे बनवायचं आणि हलवलेलं पीठ जे आहे ते याच्यामध्ये ओतून द्यायचं. आणि इथे मटणाच्या रश्श्यासाठी गरम पाणीच वापरायचं आहे, थंड पाण्याचा वापर इथे मी अजिबात केलेला नाही. साईडला मी गरम पाणी पहिलंच करून ठेवलं होतं. गरम पाणी ओतलं तरच छान तरी येते कुठल्याही रश्श्याला. इथे चवीप्रमाणे मीठ घातलं आहे, पाहू शकताय मस्त अशी तरी आली आहे आपल्या रश्श्याला. आता ह्याला आपण छान दणकून उकळून घ्यायचं मस्त. पाहू शकताय आपला रस्सा किती छान तयार झाला आहे. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची. या रश्श्याबरोबर तुम्ही बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी खाऊ शकता. बघा किती मस्त असा रंग आलेला आहे आणि काळा रस्सा आपला तयार आहे. नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.